आजचा हा स्वामी संदेश टाळू नकोस. जर तू हा संदेश ऐकलास तर भाग्यवान ठरशील. तुझ्यावर कुठलंच संकट येणार नाही. अरे बाळ, पाहून दुर्लक्ष करू नकोस. आज तुझ्या दुःखाचा शेवट होणार आहे, कारण मी तुझ्यासोबत आहे. हा संदेश तू शांतपणे ऐकून घे. मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत, ज्या तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येतील. माझ्या बाळा, चिंता करू नकोस. या दिवसापासून सर्व काही तुझ्या मनासारखं होईल. तुझ्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी थंड राहा आणि माझ्यावर विश्वास ठेव. अरे बाळ, चांगलं होणार आहे हे गृहीत धरून चाल. बाकीचं परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. घाबरून जाऊ नकोस. संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा माझा स्वामी भक्त. अरे बाळ, पुढे मला बरंच काही सांगायचं आहे. तू ऐकून घेतलंस तर खूप भाग्यवान ठरशील. अरे बाळा, तू घाबरू नकोस. तुला कोणत्याही यशापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग मिळत नसेल तर तो मी शोधून देईन. जर कोणताही मार्ग नसेल तर तुझ्यासाठी तो मी बनवेन. अरे बाळा, स्वामी म्हणतात सुख दुःख तुझ्या हातात नाही, पण सुखाने जगणे हे मात्र नक्कीच तुझ्या हातात आहे. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर स्वामींचे हे बोल लक्षात ठेवा. अरे बाळ, तू चुकलास हे चुकीचं नाही, पण तू हे माहीत असूनही त्याच वाटेने पुढे जात आहेस तर मात्र तू चुकत आहेस. अरे बाळ, मला आशीर्वाद मागण्याची तुला गरजच नाही, जर तू प्रामाणिक माणूस म्हणून जगत आहेस. अरे बाळ, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. अरे बाळा, तुझ्याकडे ज्ञान आहे माहीत आहे मला, म्हणूनच तर तू मला ओळखलंस आणि इथे आलास. बाळा, गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडायचं सोडत नाही. मग तू तर माणूस आहेस, तू का करू शकत नाहीस? अरे बाळा, तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे कार्य करत राहा. बघ, मी तुला तुझ्या पाठीशी उभा दिसेन. अरे बाळा, मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. म्हणून जे झालं त्याबद्दल विचार करत बसू नकोस. बाळा, विश्वास ठेव. प्रत्येक संकटात मी तुझ्या पाठीशी उभा आहे. अरे बाळा, तुझ्या दुःखात मी कायम तुझ्या सोबत असेन, पण तू आनंदी राहावा म्हणून मी कायम तुझ्या पाठीशी असेन. बाळा, विश्वास ठेव. प्रत्येक संकटात मी तुझ्या पाठीशी उभा आहे. अरे बाळा, शक्य आहे तुला माझ्याशी संवाद साधायला. सगळी चिंता सोडून एकदा मनापासून माझे नाव घे. अरे बाळा, तुझ्या दुःखात मी कायम तुझ्या सोबत असेन, पण तू आनंदी राहावा म्हणून मी कायम तुझ्या पाठीशी असेन. तुझं कोणतंही कार्य तू आनंदाने कर. मला खात्री आहे तुला यश नक्कीच मिळणार. त्या यशाचा साक्षीदार मी असेन. अरे बाळ, नाती मोठी नसतात तर ती सांभाळणारी तुझ्यासारखी माणसं मोठी असतात.
अरे बाळा, तुला मार्ग दाखवायला मी आहे ना, पण तू चालत राहा, काळजी करू नकोस. तुझ्या वाटेतला प्रकाश मी आहे. अरे बाळा, तुझ्या मनात चिंता असेल तर तिथे मी कसा राहणार? चिंता करणं सोड आणि माझा हात धर. अरे बाळा, तू जे चांगलं काम करत आहेस ना, त्या कर्मामध्ये मीच तर आहे. तुझं कार्य करत राहा. अरे बाळा, आळस झटकून टाक. तुला आत्ता जरा छान वाटेल, पण सवय करून घेतलीस तर तुलाच कठीण होणार नाही हे नक्की. अरे बाळा, सुखात किंवा दुःखात कधीही केव्हाही कुठेही माझं नामस्मरण कर. मी कायम तुझ्या पाठीशी आहे. अरे बाळा, भिवू नकोस, पुढे जात जा, संकटे दूर होतील. खास तुला माझा आशीर्वाद. स्वामी म्हणतात, मान्य करणे कठीण आहे तरीही बदल हा होणार आहे. प्रथम तू ज्या चुका केल्या आहेस माझ्या स्वाधीन करावे. तू आता तुझ्या जीवनाबद्दल काळजी करणे सोडून दे, कारण तुझी काळजी मी घेतली आहे. मंडळी, हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Shree Swami Samarth.